नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या युझिंग सेफ्टी नेट या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आज आपण या व्हिडिओमधून जे काही शब्द शिकणार आहोत त्यापैकी कमीत कमी पाच शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. त्याचबरोबर आम्ही तुमच्यासाठी कम्युनिटी टॅबमध्ये प्रश्नाच्या स्वरूपात काही स्पेलिंग मिस्टेक दिलेले आहेत. त्यामध्ये चार पर्याय दिलेले आहेत. त्यापैकी तुम्हाला योग्य पर्याय निवडून ते प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. असे केल्याने तुमचा बराच शब्दांचा सराव होतो, ते शब्द तुम्हाला पाठ होतात आणि तुमच्या लक्षातही राहतात. त्यामुळे ते प्रश्न नक्की सोडवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजचं जे आर्टिकल आहे ते ई पी एफ ओ ही एक संस्था आहे. या संस्थेने त्यांच्या निर्णयामध्ये काही सुधारणा केलेल्या आहेत, त्याबद्दल दिलेलं आहे. ई पी एफ ओ याचा full form Employees Provident Fund Organisation असा होतो. ही एक कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्था आहे. ही संस्था कर्मचाऱ्याच्या पगारातून काही रक्कम कपात करते. ती रक्कम कर्मचाऱ्यांच्या भविष्यासाठी सुरक्षित ठेवते आणि निवृत्तीच्या वेळी किंवा आपत्कालीन परिस्थितीच्या वेळी ती रक्कम त्यांना परत दिली जाते. त्याला आपण पी एफ पण म्हणतो. Safety net, S A F E T Y, safety, N E T, net. Safety net म्हणजे सुरक्षेचं जाळं किंवा संरक्षण व्यवस्था. Ease, E A S E, ease म्हणजे सुलभ करणे. Withdrawals, W I T H D R A W A L S, withdrawals म्हणजे पैसे काढणे. Welcome move, W E L C O M E, welcome, M O V E, move, welcome move म्हणजे स्वागतार्ह पाऊल. Flexibility, F L E X I B I L I T Y, flexibility म्हणजे लवचिकता किंवा बदलण्याची सोय. Liquidity, L I Q U I D I T Y, liquidity म्हणजे रोख प्रवाहीपणा किंवा त्वरित पैसा मिळण्याची क्षमता. Announced, A double N O U N C E D, announced म्हणजे जाहीर केले. Tweaks, T W E A K S, tweaks म्हणजे लहान सुधारणा किंवा बदल. Corpus, C O R P U S, corpus म्हणजे निधी किंवा एकत्रित जमा रक्कम. Eligible balance, E L I G I B L E, eligible, B A L A N C E, balance, eligible balance म्हणजे पात्र शिल्लक किंवा काढता येणारी रक्कम. Multiple times, M U L T I P L E, multiple, T I M E S, times, multiple times म्हणजे अनेक वेळा. Liberalised, L I B E R A L I S E D, liberalised म्हणजे उदार केलेले किंवा सैल केलेले. Draw on, D R A W, draw, O N, on, draw on म्हणजे वापरणे किंवा आधार घेणे.
Educational needs, E D U C A T I O N A L, educational, N double E D S, needs, educational needs म्हणजे शैक्षणिक गरजा. Health expenses, H E A L T H, health, E X P E N S E S, expenses, health expenses म्हणजे आरोग्य खर्च. Bring about, B R I N G, bring, A B O U T, about, bring about म्हणजे घडवून आणणे किंवा निर्माण करणे. Greater flexibility, G R E A T E R, greater, F L E X I B I L I T Y, flexibility, greater flexibility म्हणजे अधिक लवचिकता. Liquidity constraints, L I Q U I D I T Y, liquidity, C O N S T R A I N T S, constraints, liquidity constraints म्हणजे रोख अडचणी. Partial withdrawal, P A R T I A L, partial, W I T H D R A W A L, withdrawal, partial withdrawal म्हणजे अंशतः पैसे काढणे. Existing categories, E X I S T I N G, existing, C A T E G O R I E S, categories, existing categories म्हणजे सध्या असलेले प्रकार किंवा श्रेण्या. Streamlined, S T R E A M L I N E D, streamlined म्हणजे सुलभ केलेले किंवा व्यवस्थित केलेले. Essential needs, E double S E N T I A L, essential, N double E D S, needs, essential needs म्हणजे अत्यावश्यक गरजा. Special circumstances, S P E C I A L, special, C I R C U M S T A N C E S, circumstances, special circumstances म्हणजे विशेष परिस्थिती. असायनिंग एनी रिझन म्हणजे कोणतेही कारण नमूद न करणे. क्लॅरिफाय the reason म्हणजे कारण स्पष्ट करणे. रिजेक्शन ऑफ क्लेम्स म्हणजे दावे फेटाळणे. Significant change, S I G N I F I C A N T, significant, C H A N G E, change, significant change म्हणजे लक्षणीय बदल. Pandemic, P A N D E M I C, pandemic म्हणजे साथीचा रोग किंवा महामारी. एक्सटेन्सिव्हली डिप्ड इंटू म्हणजे मोठ्या प्रमाणावर वापरले. Corpus under, C O R P U S, corpus, U N D E R, under, corpus under म्हणजे निधी अंतर्गत. Facility provided, F A C I L I T Y, facility, P R O V I D E D, provided, facility provided म्हणजे दिलेली सुविधा. Advance claim, A D V A N C E, advance, C L A I M S, claims, advance claims म्हणजे आगाऊ दावे किंवा आगाऊ पैसे घेणे.
Income, I N C O M E, income म्हणजे उत्पन्न. Shortfalls, S H O R T F A double L S, shortfalls म्हणजे तुटवडा. Facilitate, F A C I L I T A T E, facilitate म्हणजे सुलभ करणे किंवा मदत करणे. Ease of living म्हणजे जगणे सोपे करणे किंवा जीवन सुलभता. यंग अँड ग्रोईंग वर्कफोर्स म्हणजे तरुण व वाढणारे कामगार वर्ग. Net payrolls, N E T net, P A Y R O double L S payrolls, net payrolls म्हणजे निव्वळ वेतन यादी किंवा रोजगार आकडेवारी. Seamlessly, S E A M L E double S L Y, seamlessly म्हणजे अखंडपणे किंवा अडथळ्याशिवाय. Subscribers, S U B S C R I B E R S, subscribers म्हणजे सभासद किंवा योगदान करणारे सदस्य. Corpus of around one lakh म्हणजे सुमारे एक लाखाचा निधी. Retirement, R E T I R E M E N T, retirement म्हणजे निवृत्ती किंवा सेवानिवृत्ती. Early withdrawals, E A R L Y early, W I T H D R A W A L S withdrawals, early withdrawals म्हणजे लवकर पैसे काढणे. Approved, A double P R O V E D, approved म्हणजे मंजूर केलेले. फॉर्मेशन ऑफ अ कमिटी म्हणजे समितीची स्थापना. Following, F O double L O W I N G, following म्हणजे नंतर किंवा त्यानंतर. Fund management, F U N D fund, M A N A G E M E N T management, fund management म्हणजे निधी व्यवस्थापन. Investment practices, I N V E S T M E N T investment, P R A C T I C E S practices, investment practices म्हणजे गुंतवणूक पद्धती. Clarity, C L A R I T Y, clarity म्हणजे स्पष्टता. Transparency, T R A N S P A R E N C Y, transparency म्हणजे पारदर्शकता. Functioning, F U N C T I O N I N G, functioning म्हणजे कार्यपद्धती किंवा कामकाज. Regulatory functions, R E G U L A T O R Y, regulatory, F U N C T I O N S functions, regulatory functions म्हणजे नियामक कार्य. Rigorous assessment, R I G O R O U S rigorous, A double S E double S M E N T assessment, rigorous assessment म्हणजे कठोर मूल्यांकन. Liabilities, L I A B I L I T I E S, liabilities म्हणजे देणी किंवा जबाबदाऱ्या. Assets, A double S E T S, assets म्हणजे मालमत्ता किंवा संपत्ती. Past investments, P A S T past, I N V E S T M E N T S investments, past investments म्हणजे पूर्वीच्या गुंतवणुका. रिस्क मॅनेजमेंट सिस्टीम्स म्हणजे जोखीम व्यवस्थापन प्रणाली.
Strengthened, S T R E N G T H E N E D, strengthened म्हणजे मजबूत केलेले. डायव्हर्सिफाईंग the portfolio म्हणजे गुंतवणुकीचा विस्तार करणे. एक्सपोजर टू इक्विटीज म्हणजे शेअर्समधील गुंतवणूक वाढवणे. Increase returns, I N C R E A S E, increase, R E T U R N S, returns, increase returns म्हणजे उत्पन्न वाढवणे. Vital part, V I T A L, vital, P A R T, part, vital part म्हणजे अत्यावश्यक भाग. Social security, S O C I A L, social, S E C U R I T Y, security, social security म्हणजे सामाजिक सुरक्षा. Architecture, A R C H I T E C T U R E, architecture म्हणजे व्यवस्था. Portfolio, P O R T F O L I O, portfolio म्हणजे गुंतवणूक. Allocation, A double L O C A T I O N, allocation म्हणजे वितरण. Strategy, S T R A T E G Y, strategy म्हणजे धोरण. रिस्क रिवॉर्ड प्रोफाईल म्हणजे जोखीम फायदा स्वरूप. Warrants, W A double R A N T S, warrants म्हणजे आवश्यक आहे. Careful analysis, C A R E F U L, careful, A N A L Y S I S, analysis, careful analysis म्हणजे काळजीपूर्वक विश्लेषण. धन्यवाद.